एक गाणं होतं, दुनिया बनाने वाले तूने काहे को दुनिया बनाई. या माणसाचे प्रॉब्लेम जास्त होते हो, इच्छा जास्त होते, म्हणून काहे को दुनिया बनाई. आपला विषय काय? चोच दिया तो दाना भी देगा. आपल्या अनुसार जगलं तर माणसाला काही प्रॉब्लेम नाही येणार. माणसाच्या इच्छा एवढ्या वाढल्या तर काय करावं? जग बी दिलं तरी त्याला कमी पडतं. असा उपाशी माणूस आहे. पोट एवढं आहे, पण इच्छा किती मोठी आहे. पण आपला विषय एक छोटासा आहे की आम्ही विदेशात राहत होतो. जेवण बनवता नाही येत. नवीन मालक, नवीन जग. त्या काळी आम्हाला पैसे होते, पगार होता, पण मालकाकडे होता. किचन होत होतं, गॅस पेटवताना येत होतं. एक वेळ अशी आली की आम्हाला खायलाची वांदे होते की कसं खावं. पैसा असून शेटकड, किचन असून तर की गॅस पेटवता नाही. अशा काळी आम्ही एक बाहेरच उभा होतो. बाहेर उभा असल्याने कोणतरी एक माणूस आला आणि म्हणाला की बाबा रे, इथे एक चप्पल शिवणारा माणूस होता, त्याचं घर माहिती आहे का तुम्हाला? तर मी त्याला सांगितलं की तू, मी इथं नवीन आहे, पण या माणसाला मी ह्या गलीतून जाताना बघतो, हमेशा बघतो. चला ना, आम्ही इथं नवीन येतो, चला. तर म्हणलं चला या गलीत जाऊया. बघता बघता लांब लचक गेले, एक माणूस भेटला. त्याला म्हणालो की इथं असे असे व्यक्ती राहत होते चप्पल शिवणारे. ते म्हणले तिकडे राहतात, ते म्हणले तिकडे राहतात. लांबपर्यंत घेऊन गेलं एक किलोमीटर, आणि एक जंगलात घर होतं आणि तिथं पार्टी चालली होती हो. त्यांचे मित्र आलेले, सुट्टीचा दिवस होता. आपण तर उपाशी, त्यांना सोडलं आणि गपचीप बसलो. तो बोलते, अरे खाना खाके जाऊ ना. मला काय पाहिजे? खायला पाहिजे ना. चांगली पुरी भाजी आणि श्रीखंड काय काय होतं काय माहित, भरपूर चांगलं जेवण होतं. मस्त पोटभर जेवलं. तो ऊपरवाला आदमी को है ना, भूखा सुलाता नहीं है. अच्छा दिल रखो तो बहुत कुछ मिलेगा. धन्यवाद.